हाय, मी नीलम. आज दास्ता ए जंग हे हाजी नदाफ यांचे समकालीन प्रकाशनाचे पुस्तक, त्या संदर्भात आपण थोडंफार ऐकूया. गरिबांच्या जीवनातील दारिद्र्य, अडचणी, अज्ञान, दुःख इत्यादी गोष्टींचा या पुस्तकातून आपणास खूप जवळून परिचय होतो. यावर मात करण्यासाठी हाजी नदाफ यांनी त्यांच्या आयुष्यभरात केलेल्या सेवेची ही संघर्ष कथा. बालपणात अतिशय दारिद्र्य अनुभवल्यामुळे ते स्वतःच्या व इतर गरिबांच्या आयुष्यात समाधानाचे सुखद क्षण येण्यासाठी झटत राहिले. यातूनच त्यांचे एक समाज सुधारक म्हणून कार्य सुरू झाले. लहानपणापासूनच आई वडिलांचे कष्ट बघत असल्यामुळे वयाच्या 12व्या वर्षीच त्यांनी असा निश्चय केला की आई वडिलांच्या कामकाजात हातभार लावला पाहिजे. आजूबाजूच्या गुन्हेगारी जगात वावरत असून सुद्धा दृढ संकल्पावर ठाम राहून प्रतिकूल परिस्थितीत स्वतःच्या ध्येयाकडे वाटचाल सुरू ठेवली. मुस्लिम समाजाच्या चालीरीतीप्रमाणे आईने ठरविलेल्या मुलीशी विवाह करून स्वतःच्या इच्छेस मुरड घालून संसार उत्तमरित्या पार पाडला. त्यांच्यामध्ये त्यांच्या पत्नीची त्यांना बहुमोल साथ लाभली. त्यांच्या विचारभरणीतील तीन गोष्टी मला अतिशय भावल्या. प्रथमतः त्यांच्या आयुष्यात मुख्यतः त्यांनी राजकारणात भाग घेतल्यावर त्यांना नशिबाने कधीही साथ दिली नाही. त्यामुळे ते राजकारणात पूर्णपणे अयशस्वी ठरले. त्यांच्या समाजकार्यात सुद्धा अनेक वेळा अपयश आले. तरी सुद्धा नशिबास दोष न देता ते सत्कर्म करत राहिले. यावरून ही शिकवण मिळते की नशिबावर अवलंबून न राहता स्वतःच्या हातांनी न थकता कार्य करत राहावे. दुसरे असे की सर्व गरिबांच्या समस्या सारख्याच असतात. त्यामुळे कोणताही भेदभाव न करता सर्व जाती धर्मातील गरिबांसाठी कष्ट करत राहिले. हे त्यांनी पुस्तकातही अनेक वेळा उद्धृत केले आहे. एकूणच त्यांच्या जीवन कार्याकडे पाहता कधीही भ्रष्टाचार केला नाही की पैशाचा हव्यास केला नाही. स्वतःची पदरमोड करून भव्य दिव्य कार्य करत राहिले हे माझ्या मनावर बिंबले आहे. ही तिसरी गोष्ट.
आई वडिलांना देवतुल्य मानून स्वतःच्या आयुष्यात जे हवं ते मिळवण्यासाठी झगडत राहिले. आत्ताची सद्यस्थिती पाहता मुले मुली स्वतःच्याच आई वडिलांची जबाबदारी, कर्तव्य विसरत चालले आहेत असे जाणवते. या पिढीने आई वडिलांच्या शब्दाला मान देणे, त्यांच्यासाठी सर्व काही करणे हाच जणू संदेश दास्ता ए जंग देत आहे. अशा छान छान पुस्तकांच्या माहितीसाठी तुम्ही माझ्या बोलती चॅनल या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.